भातकुली पंचायत समिती येथे मुख्यमंत्री समृद्धी पंचायत राज अभियानाचा प्रचाराचा शुभारंभ आमदार राजेश वानखडे यांच्या हस्ते हिरवी झेंडी. भातकुली भातकुली पंचायत समिती येथे मुख्यमंत्री समृद्धी पंचायत राज अभियानाअंतर्गत 3 नोव्हेंबर रोजी सकाळी 10 वाजता या कार्यक्रमाचा शुभारंभ हिरवी झेंडी देऊन तिवसा मतदारसंघाचे आमदार राजेश वानखडे यांच्या अध्यक्षतेखाली सुनील राणा, प्रीती देशमुख, प्रकल्प संचालक, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा अमरावती, बाळासाहेब बायस, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत समिती, तुषार धांडगे, गटविकास अधिकारी, सुनील गवई, सहाय्यक गटविकास अधिकारी, प्रवीण वानखेडे, सहाय्यक गटविकास अधिकारी, सोपान गुडदे, भाजपा नेता या कार्यक्रमात उपस्थित होते. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा प्रचार व प्रसिद्धी या अनुषंगाने आमदारांनी या प्रचार रथाचा हिरवी झेंडी देऊन कार्यक्रमाला सुरुवात केली. यावेळी मोठ्या संख्येने पंचायत समितीचे अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.